आपण स्मृतिदिनाचा कार्यक्रम घेतलेला आहे, तर त्या कार्यक्रमानिमित्त त्या मातोश्रीचं स्मरण करणं, त्या मातोश्रीच्या चांगल्या गुणांची आठवण काढणं आणि हे चांगले गुण बघा ताई, हे जे चांगले गुण आहेत त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे व्यतीत केलेले आहेत आयुष्यामध्ये, तर त्याचं स्मरण करण्यासाठी आपण जमलेलो आहोत, बरोबर? आता प्रत्येक मनुष्य बघा साहेब, प्रत्येक मनुष्य जो आहे तो आपल्या जीवनामध्ये चांगलं वाईट कर्म करत असतो, परंतु ज्या माणसांनी आपल्या आयुष्यामध्ये चांगलं कर्म केलेलं आहे ते चांगलं कर्म लगेच लोकांना दिसतं.
हा जरा ऐका सर्व.
त्यांचं कुटुंब कसं आहे, त्यांची मुलं बाळं कशी आहेत, त्या मुलाबाळांनी आपल्या जीवनामध्ये शिक्षण घेतलेलं आहे का, त्या मुलाबाळांनी आपला भौतिक विकास केलेला आहे का, आणि भौतिक विकास करून ह्या लोकांनी समाजासाठी काय केलंय, या गोष्टी आपण समाजामध्ये पाहत असतो. आणि या गोष्टी जर आपल्याला होय म्हणून असं उत्तर येत असेल तर नक्कीच त्या घरातल्या कर्त्या पुरुषांना, त्या कर्त्या स्त्रीनं आपल्या जीवनामध्ये चांगलं काम केलेलं असतं. आणि म्हणून आज कांबळे साहेबांची जेव्हा आमची मित्रता स्थापित झाली तेव्हापासून आम्ही त्यांना पाहतोय, त्यांचा विचार, त्यांचं कर्म आणि त्यांचं कार्य या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर नक्कीच त्यांच्या मातोश्रींनी त्यांच्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार केलेले आहेत. आज 1995 पासून मी त्यांच्या संपर्कात आहे, 30 वर्ष पूर्ण झालेली आहे. तर या 30 वर्षाच्या कालावधीमध्ये मी कांबळे साहेबांना कुठंही अस्थिर होताना पाहिलेलं नाही. अगदी अस्थिर याचा अनेक अर्थानं आहे, राग येणं, त्यांच्यामध्ये लोभ उत्पन्न होणं नाही का, किंवा एखाद्या घटनेनं विचलित होणं, अशा गोष्टी त्यांच्याकडनं कधीही जाणवलेल्या नाहीत. अत्यंत स्थितप्रज्ञ असं हे व्यक्तिमत्व आहे. स्थितप्रज्ञ म्हणजे काय? शांत राहणं आणि डोक्यामध्ये शहाणपण असणं, शहाणपणानं विचार करणं आणि त्याप्रमाणे कृती करणं, त्याला स्थितप्रज्ञ असं म्हटलेलं आहे. तर असं हे व्यक्तिमत्व का घडलं? त्यांचे वडील, त्यांची आई निश्चितच या कुटुंबावर, त्यांचे थोरले बंधू आहेत त्यांच्यावर, त्यांच्या काही बहिणी वगैरे असतील त्यांच्यावर चांगल्या पद्धतीनं संस्कार केलेले आहेत.
आता त्या काळच्या लोकांना धम्म माहीत नव्हता, परंतु चांगलं काय हे माहीत होतं, जे बाबासाहेबांनी त्यांना त्या काळात बाबासाहेबांकडनं त्यांनी पाहिलेलं होतं. आणि म्हणून चांगलं काय आणि वाईट काय या गोष्टीची निवड करण्याचं सामर्थ्य त्या काळी आपल्या लोकांमध्ये होतं. आणि म्हणून ही जी पिढी जी आहे तर ही पिढी चांगली घडली, चांगली शिकली. बाबासाहेब म्हणाले शिका. ही पिढी जी आहे कांबळे साहेबांची, आमची, त्याच्या अगोदरची पिढी ही शिकली, बाबासाहेबांचा आदेश मानला, चांगलं शिक्षण घेतलं, नोकरीला लागले, पैसा पाणी आला, संपत्ती आली, भौतिक सुख प्राप्त झालं, वैभव उभं केलं. आज त्यांच्या बंधूंनी पहा 2 मजलाचं घर बांधलेलं आहे. हे काय असंच झालेलं नाही, हे कष्टातलं घर आहे, नाही का, मदतीतनं झालेलं, निर्माण झालेलं घर आहे. आणि मग हे वैभव या लोकांनी उभं केलं, बरोबर. आता आत्ताच्या पिढीकडे आपण बघूया, ज्या लोकांनी हे सगळं वैभव उभं केलं आणि त्या वैभवानंतर जी पिढी बाबासाहेबांच्या विचारांपासून बाजूला गेली त्यांच्याकडे आपण बघूया. काय आहे समाजामध्ये? आपली मुलं शिकतायत, शिक्षण घेतायत, आपली मुलं सन्मार्गावर आहेत. जे काही आज आपण म्हणतो की मोबाईलमुळे सगळीकडे प्रॉब्लेम झालेला आहे, तर या मोबाईलमुळे खरंच आपल्या मुलांचं नुकसान झालंय का? आई वडील सांगतात की बाबा रे अभ्यास कर, मोबाईल बघू नको. मुलं ऐकतात? नाही ऐकत. माझाही मुलगा ऐकत नाही, मी दुसऱ्या कोणाचं सांगत नाही. तो म्हणतो मला अभ्यासच मोबाईलवर येतो, त्यामुळे मला त्यात अभ्यास करायचा. तर ही जी पिढीगणिक जी काही बदल होत चाललेला आहे आणि दिवसेंदिवस धम्मापासून लांब चाललेली ही जी आपली पिढी आहे, हे आपल्या कुटुंबाचं आणि पर्यायानं समाजाचं आणि देशाचं नुकसान करणारी ही पिढी निर्माण होती आहे. तर याचं कारण काय बंधू आणि भगिनींनो, लक्ष द्या, हा एंटरटेनमेंटचा विषय नाही किंवा तुम्हाला खुश करण्यासाठी, तुम्हाला धम्म सांगण्यासाठी सांगत नाही. आम्हाला वेळ नाही म्हणून इथं आलोय अशातला भाग समजू नका. आम्ही आमच्या घरात कुटुंबात सुट्टी असताना थांबायचं सोडून इकडं आलेलो आहोत. कशासाठी आलेलो तुम्ही म्हणाल कारण काम नव्हतं तर कशाला आला इकडं, नाही का?
तसे नाही म्हणणार.
नाही नाही सांगतो. तर ही जी गोष्ट आहे ही आम्हाला सांगायची आहे की बाबा रे, हे दोन आपले सर्वश्रेष्ठ आदर्श आहेत. आपलेच नाही तर जगातले सर्वश्रेष्ठ आदर्श आहेत. सगळ्या जगांनी या दोन लोकांना वंदन केलेलं आहे आणि आपण त्यांना वंदन करतोय का?
त्यांनी सांगितलेलं काय ऐकतोय का? भगवान बुद्धांनी पंचशील दिलं, धम्म सांगितला, तो धम्म बाबांनी आपल्याला दिला. मग आपण या धम्माला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय का? विचार करा. सगळं आहे आपल्याकडे घरात, किराणा मालानं सगळे डबे भरलेले आहेत, 4-5 किलोच्या वर तेल आहे घरात महिन्याला, बऱ्यापैकी पैसा घरामध्ये आहे आणि बाबासाहेबांच्या कृपेनं अंगावर किमान 2-2 तोळं तरी सोनं आहे. आपल्या स्वतःच परीक्षण करूया की माझ्या आईकडे एवढं होतं का, माझ्या आजीकडे एवढं होतं का, आता आपल्याकडे का आलं, कशामुळे आलं? तर बाबासाहेबांनी त्याग केला आपल्या आयुष्यात, आपल्या कुटुंबाचा त्याग केला, कुटुंबाकडे दुर्लक्ष झालं आणि आपल्याला हे वैभव प्राप्त करून दिलं. आहे का, वाटतं का की आपण या बाबासाहेबांप्रती प्रामाणिक आहोत? वाटतंय का? बघा बरं जरा थोडंसं अंतर्मनाला विचारून की हा माझा बाप आहे, हे माझे मुक्तिदाता तथागत भगवान गौतम बुद्ध आहेत, त्यांच्यामुळं आज हे माझं वैभव आहे, मी त्यांच्याप्रती कृतज्ञ आहे का? वर्षावास कार्यक्रम हा पूजा घेण्यापुरता कार्यक्रम नाही, हा कार्यक्रम चिंतनाचा आहे, विचार करण्याचा आहे आणि स्वतःला पाहण्याचा कार्यक्रम आहे. जर आपण स्वतःकडे पाहणार नसू तर आपला नाश हा ठरलेला आहे. लक्षात घ्या, मी तुम्हाला काय सांगायचं म्हणून सांगत नाही. दिवस वाईट आहे, पाहताय तुम्ही देशात काय चाललंय, परदेशात काय चाललंय. तुम्ही म्हणाल देशात नाही तर परदेशात आम्ही जाऊन नोकऱ्या करू. नाही, परदेशातनं लाता बुटाच्या घालून तुम्हाला भारतीयांना हाकललेलं आहे. परदेशातही तशी परिस्थिती नाही. काही ठराविक देश आहेत की जिथं तुमचा सन्मान होतोय, ते बौद्ध देश आहेत. जपान, चीन, थायलंड, भूटान, म्यानमार, सिंगापूर, तिथं नाही असं माणसाची कदर केली जाते. तर मला सांगायचं आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण चिंतन करायला हवं, धम्म चिंतन, स्वतःच्या आयुष्याबद्दल चिंतन, मी कोण होतो, काय झालेलो आहोत आणि आता मी असं आहे तर माझी पिढी कशी आहे, हे जर आपल्याला कळलं नाही तर धम्म नुसता बौद्ध, जसं सरांनी सांगितलं, बौद्ध म्हणायला काही अर्थ नाही.
धम्म त्रिशरण पंचशील म्हणण्यात नाही, तो आचरणात आणण्याचा भाग आहे. प्रत्येक कार्यक्रमात जायचं, आदर्शांना फुलं व्हायचे, त्रिशरण पंचशील म्हणायचं, इतक्यात धम्म नाही. आपण कौटुंबिक चर्चा करतोय बरं का, फार तत्वज्ञान किंवा प्रवचन नाही. तुम्ही माझ्या घरातली सगळी लोक आहात. मी अनेक वर्ष या डावरी गावाला येतोय आणि म्हणून मी थोडंसं हे मित्रत्वाच्या भावनेतनं हक्कानं तुम्हाला काय गोष्टी सांगतोय. तर ह्या गोष्टी कर्मकांडात नाही. धम्म म्हणजे भगवान बुद्धांनी, धम्म म्हणजे काय, धम्म कुठनं आला? तर सिद्धार्थ गौतमानं लोक दुःखी आहेत, भांडणं करतायत एकमेकांशी, इस्टेटीवरनं, भौतिक गोष्टीवरनं, पाणी वाटपावरनं, जमीन जुमल्यावरनं, राज्य बळकवण्यावरनं युद्ध होत आहेत, भांडणं होत आहेत आणि लोक दुःखी आहेत, एकमेकांना मारतायत, नाश करतायत एकमेकांचा. म्हणून बुद्धांनी काय केलं, या दुःखावर मार्ग काढण्यासाठी आपल्याला माहित आहे की अखंड ध्यान साधना केली आणि त्यांनी धम्म शोधून काढला, दुःखमुक्तीचा मार्ग शोधून काढला, त्याला धम्म म्हटलेला आहे. भगवान बुद्धांनी जो काय मार्ग सांगितला ना दुःखमुक्तीचा, त्याला धम्म म्हटलेला आहे. आणि बाबासाहेब बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये म्हणतात की धम्म म्हणजे नीती आणि नीती म्हणजे धम्म. आता नीती म्हणजे काय आपल्याला कळलंय का? केवळ नीती म्हणजे आपल्याकडे अर्थ जो आहे तो कामवासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची जी शिकवण आहे, तर त्याबद्दल आपण नीतिमान राहिला का नाही एवढंच म्हणतो. पण नीती म्हणजे बाबासाहेब म्हणतात की कुठल्याही प्राण्याची हिंसा करणार नाही, कुणाला दुःख होईल असं मी वर्तन करणार नाही, खोटं बोलणार नाही, कामवासनेच्या अधीन राहून अनाचार करणार नाही, चोरी करणार नाही आणि मादक पदार्थांचं सेवन करणार नाही, अशा पदार्थांचं की ज्यामुळं माझ्या शरीराला नशा प्राप्त होईल आणि त्या नशेमध्ये माझ्याकडनं दुसऱ्यांचं नुकसान होईल. हे पंचशील सांगितलं बुद्धांनी आणि याला नीती म्हटलेलं आहे. याच्याप्रमाणे जो आचरण करेल तो नीतिवान माणूस आहे आणि जो याप्रमाणे आचरण करणार नाही तो माणूस शिलाचरणी नाही. नाही का, यांनी सरांनी सांगितलं मूर्ख माणूस आहे तो, अज्ञानी माणूस आहे असं मग भगवंतांनी म्हटलेलं आहे. म्हणून धम्म समजून घेत असताना धम्म म्हणजे पुस्तकात नाही, धम्म विधी संस्कारात नाही, धम्म आपल्या आचरणात आहे. तुम्ही आणि तुम्ही दोघी एकमेकींशी कसं वागताय, एकमेकांशी, तिथं धम्म आहे. दोन बांधव एकमेकांशी कसं वागतायत, चांगलं वागतायत का, एकमेकांच्या हितासुखाचा विचार करतायत का, एकमेकांना मदत करतायत का, दुःखामध्ये धावून जातायत का आणि सुखामध्ये तितक्या आनंदानं नाचतायत का, ह्या गोष्टी धम्म आहे. आणि म्हणून असं जर आपण करत नसून ही गोष्ट आपल्याला जर माहीत झालेली नसेल तर आताच वेळ आहे सावध होण्याची, वेळ गेलेली नाही. बुद्ध म्हणतात की मनुष्य शेवटच्या श्वासाच्या वेळी सुद्धा धम्माचरण करू शकतो. असं नाही की आता म्हातारी माणसं म्हणतात आमचं काय आता गेलं 10 गेलं 5 राहिलं, तसं नाही. आयुष्यभर बुद्ध म्हणतात की मनुष्य धम्माचं आचरण करू शकतो, शेवटच्या श्वासापर्यंत बुद्धत्वाच्या गुणांचं आचरण करू शकतो. ही खात्री भगवंतांनी आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला जो धम्म दिला तो धम्म रोज पूजापाठ करण्यासाठी नाही दिला, तर एक चांगला समाज घडण्यासाठी धम्म दिला. बाबासाहेबांना भारत बौद्धमय करायचा होता म्हणून धम्म दिला. भारतामध्ये नवसमाजाची निर्मिती बाबासाहेबांना करायची होती म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिला की जो त्यांचा समाज वर्षानुवर्षे चिखलात रुतून पडलेला होता, घाणीत काम करत होता, उष्ट खात होता, अन्न मिळत नव्हतं, भीक मागून खात होता, अशा समाजाला बाबासाहेबांना उच्च अशा अवस्थेला पाहायचं होतं. म्हणून बाबासाहेब म्हणतात की मला नवसमाजाची निर्मिती करायची आहे की जो समाज आपल्या एकमेकांच्या कल्याणाचा विचार करेल, हितासुखाचा विचार करेल, एकमेकांना मदत करेल, दुःखामध्ये हात देईल, सुखामध्ये त्याच्याबरोबर नाचेल, असा जो समाज आहे तो समाज बाबांना निर्माण करायचा होता. आणि खंत अशी आहे की 68 वर्षामध्ये आपण हा समाज बाबासाहेबांच्या स्वप्नातला निर्माण करू शकलेलो नाही. तर मला हेच सांगायचं आहे आईच्या स्मृतिदिनी त्यांना अभिवादन करत असताना की आपण आपल्यातले जे काही मतभेद आहेत, आपल्यातले ज्या काही अहंकार आहे, ईर्ष्या आहे, नाही का, द्वेष आहे, तर याला दूर करणं गरजेचं आहे. आणि बुद्धत्वाचे जे गुण आहेत, जे बाबासाहेबांचे गुण आहेत, मैत्री, करुणा, मुदिता, या गुणांचा विकास आपल्याला करायचा आहे. धम्म, मी मगाशीच सांगितलं की हा धम्म केवळ पूजा म्हणण्यापुरता नाही, तर हा धम्म दैनंदिन आचरणात आणण्याचा भाग आहे. म्हणून कुणाला व्यर्थ शिनवावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, कुणाना व्यर्थ शिणवावे, समस्ता बंधू मानावे, तयाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धम्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीनपत दलित, जगी जे दीनपद दलित, तया जाऊन उठवावे, तयाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, तयाला प्रेम अर्पावे. म्हणून बंधू आणि भगिनींनो, अशा धम्माचं पालन करूया की जो आपल्याला मैत्री, करुणा, मुदितेकडे घेऊन जाईल, बुद्धत्वाच्या दिशेने घेऊन जाईल आणि आपण दुःखमुक्त होऊन निर्वाण पदाला प्राप्त होऊ. अशा पद्धतीचं सगळ्यांनी या निमित्तानं कार्य करावं अशी या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर याचना करतो. आपण ऐकून घेतलं शांतपणे. आपल्या अंतःकरणाला, आपल्या हृदयाला मी क्रांतिकारी जय भीम करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
साधू साधू साधू. धन्यवाद.
सर.
खरोखर आज एक आगळं वेगळं असं या डावरी गावामध्ये सुग्रास असं भोजन मी म्हणेन.
काय बोला.
जरा थोडासा वेळ झालेला आहे, परंतु हे धम्माचं प्रवचन आहे, एक अन्नग्रहण केल्यागतच आहे. तर खरोखर कालकथित गोजाबाई परसू पाटील यांचा 19व्या स्मृतिदिनानिमित्त आज 10 ऑगस्टला या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत असताना सादभिमयुगाची हा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी प्रवचनकार सन्माननीय राहुल देवकांत सर आणि आत्ता ज्यांचं अभ्यासपूर्ण असं प्रवचन थोडक्या वेळामध्ये सरांना आम्ही खूप ऐकलेलं आहे, त्यांचा आवाज आता तुम्ही पाहिलं, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. म्हणजे कितीतरी गाणी त्यांच्याकडे अशी आहेत की आपणाला ऐकावीशी वाटतात, परंतु वेळ घड्याळ काय आजी आपल्यासाठी काटात काय थांबत नाही. आमचे धम्ममित्र राजेंद्र जाधव हे सुद्धा इथं गीत म्हणणार आहेत थोड्या वेळात. तर खरोखर धम्म सांगायचं झालं तर धम्म जाणून घे, धम्म जाणून घे, अज्ञान हे सोडून दे, अज्ञान हे. आजी अज्ञान आपलं सोडलं पाहिजे बाबा.
अज्ञान हे सोडून दे, हीच आहे संधी तुला. खरोखर या 19व्या स्मृती दिनानिमित्त संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. आता काही लोक म्हणतील काय काय हळूहळू गेले घराकडे, नाही का, घोंगड्यासाठी कीर्तन, पण मी त्यांना काही नावं नाही ठेवत. तेही काही अडचण असेल पण तेही कुशल कर्म करणारे व्यक्ती आहेत आणि खरोखर ही धम्म जाणून घेण्याची वेळ आहे. आणि सरांच्या या मधुर आवाजामध्ये आम्ही रेडिओ दोस्त या मिलिंद कांबळे सर, एकेकाळी सरांचा आवाज नुसता सातारा जिल्ह्याभर, महाराष्ट्रभर, जिथं जिथं आकाशवाणी आहे तिथं त्या माध्यमातून सरांनी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं.
त्यांना जेवायचं थोडक्यात.
त्याबद्दल सरांचं खूप खूप असं मी पुण्यानुमोदन करतो, आभार व्यक्त करतो कांबळे पाटील परिवारामार्फत. आणि यानंतर या ठिकाणी सन्माननीय धम्ममित्र, खरोखर खालून तात्यांनी मला सांगितलं की त्यांचंही एखादं गीत घ्या, ते खरोखर चांगले गायक आहेत अश्वघोष गीत मंचातले, तर थोडक्यात गीत आपण या ठिकाणी सादर करावं. त्यानंतर धम्मपालन गाथा होईल आणि मग नंतर वंदन आपण केल्यानंतर पुष्पार्पण आपल्या आईंच्या प्रतिमेला करायचे आहे आणि मग भोजनदान आपल्या कांबळे पाटील परिवारामार्फत होणार आहे. तर तेव्हा काही जेवणाची काही काळजी करू नका. आता वाजलेत खरं वेळ आहे कार्यक्रम, थोडंसं किती वाजले बघा बरं, मला वाटतंय वेळ हा 9 वाजलेत.
9 वाजले.
आपण 9:30 पर्यंत जेवत असतो. जरा थोडंसं आज साध भीमयुगाची हा कार्यक्रम, वर्षावास मालिकेचा कार्यक्रम आपण इथं ऐकत आहोत, तेव्हा थोडासा वेळ अर्धा तास जाईल, पण हा कार्यक्रम वेळेत संपन्न होतोय. सन्माननीय धम्ममित्र राजेंद्र जाधव साहेब यांना मी विनंती करतो की आपण गीताच्या रूपातून या ठिकाणी थोडासा वेळ जाईल 5 मिनिटं, परंतु एक अभिव्यक्ती आजींना अभिवादनपर सन्माननीय राजेंद्र जाधवजी यांना मी विनंती करतो की आपण आपलं गायन इकडे सादर करावं. आणि हा संपूर्ण कार्यक्रम बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवरती आपणाला पाहता येईल. पुन्हा एकदा तुम्ही हा कार्यक्रम प्रवचन पहिल्यापासून शेवटपर्यंत हा कार्यक्रम TV channel, YouTube चॅनलवर पाहता येईल. मी धम्ममित्र राजेंद्र जाधव यांना मी विनंती करतो की आपण आपलं प्रबोधन गीत सादर करावं थोडक्यात, कारण आपणाला आजी भोजन करायचं आहे नाही का. पुढं जाऊन तिथं त्या ठिकाणी घ्यावं, नाही तिथं ते अँगल आहे बरोबर, जावा की तिथं तिथं ते बरोबर अँगल आहे, आहे आहे तिथं तिथं जावा.
हा, तिकडे बसून इथं लाईट आहे ना, दिसतंय का तुम्हाला?
ह्या अँगल लावलाय हो, आहे चालू आहे. हां, राजेंद्र जाधव साहेब यांना मी विनंती करतो की आपण थोडक्यात आपलं गीत प्रबोधन करावं.
आता कांबळे साहेबांनी आणि देवकाल साहेबांनी आपल्याला पंचशिलेचं महत्त्व सांगून दिलेलं आहे आणि ते पंचशिला म्हणजे आपल्या जीवनाचं फाउंडेशन आहे आणि ते फाउंडेशन कसं असावं या मी या गीतातून सादर करतोय.
जाऊ दे खाली.
काही चुकी असेल तर मला आपल्याकडून क्षमा असावी.
जीवनाचा नेक पाया, जीवनाचा नेक पाया ढळू देऊ नको कधी. जीवनाचा नेक पाया ढळू देऊ नको कधी. चालाया सत मार्गाने, चालाया सत मार्गाने विसरू नको कधी. जीवनाचा नेक पाया ढळू देऊ नको कधी. मग आपल्याला जो मोठा सागरापेक्षा अथांग उत्पुत भरलेला हा सागर म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दुसऱ्या कडव्यामध्ये मी कसा विषित करतोय. विचारधनाचा साठा, विचारधनाचा साठा आहे भीम बुद्धाच मोठा. विचारधनाचा साठा आहे भीम बुद्धाच मोठा. धन ते घेण्या मानवा तू, धन ते घेण्या मानवा तू, संधी दौडू नको कधी. धन ते घेण्या मानवा तू, संधी दौडू नको कधी. जीवनाचा नेक पाया, जीवनाचा नेक पाया ढळू देऊ नको कधी. त्रिशरण पंचशील आहे जीवनाचा एक पाया. त्रिशरण पंचशील आहे जीवनाचा एक पाया. त्या जीवनाच्या पथावर तू, त्या जीवनाच्या पथावर तू धूळ जमू नको कधी. त्या जीवनाच्या पथावर तू धूळ जमू नको कधी. जीवनाचा नेक पाया ढळू देऊ नको कधी. निर्वाण पदास जाण्या, निर्वाण पदास जाण्या, यही लोक स्वर्ग पाहण्या, बुद्ध विचाराची कसोटी तू सोडू नको कधी. जीवनाचा नेक पाया ढळू देऊ नको कधी. जय हिंद.
धन्यवाद जाधव साहेब. खूप वेळ झालेला आहे. थोडक्यामध्ये धम्ममित्र जाधव साहेब यांनी आपलं प्रबोधन गीतातून केलेलं आहे. तर आपण धम्मपालन गाथा घेणार आहोत. त्यानंतर आपण दुसरं पंचशील पंचांग प्रणाम करणार आहोत, नाही का? तर आभार सर्वांचं.
सगळ्यांचं
तर सर्वांचं पुनश्च कांबळे पाटील परिवारामार्फत सर्वांचा आभार आणि सर्वांनी सरणंतय गाथा आणि धम्मपालन गाथा घ्यायची आहे. करा सुरुवात. सन्माननीय धम्ममित्र राजेंद्र जाधव सर हे प्रारंभ करतील, त्यांनी तो करावा. हा, सर्वांनी हात जोडायचे आहेत. कार्यक्रम आता समारोपाकडे चाललेला आहे. सरण धम्मपालन गाथा.